आली माझ्या घरी ही दिवाळी.
नमस्कार, शुभ दीपावली, शुभ दिवाळी, हॅपी दिवाळी. आज वसुबारस, दिवाळी सुरू. दिवाळी म्हणजे काय? तर दिवाळी म्हणजे प्रसन्नता, आनंद, चैतन्य, उत्साह, मांगल्य, पावित्र्य हे सगळं दिवाळीबरोबर आपल्याला दिसतं. पण त्याचबरोबर फटाक्यांची रोषणाई, दारादारात रांगोळ्या, दारादारात किल्ले, घरावरती टांगलेले आकाश दिवे, नवे कपडे, फराळ, दिवाळी अंक हे सुद्धा दिवाळीचे अविभाज्य घटक आहेत. आणि आता आपण यातल्या एक एक घटकाबद्दल बोलूयात. दिवाळीच्या अगोदर सहामाही परीक्षा असायच्या आणि या सहामाही परीक्षा संपतानाच कुणीतरी वर्गातला खट्याळ मुलगा टिकल्यांचं पिस्तूल किंवा आपटबार, ज्याला आपण लसूण म्हणतो, ते घेऊन आलेला असायचा. आणि मग शेवटच्या पेपरला, पेपर संपल्यानंतर बाहेर जाताना तो वर्गात हळूच त्या बंदुकीतल्या टिकल्या तरी वाजवायचा किंवा तो आपटबार आपटून त्याचा स्फोट करायचा. आणि मग तो फटाक्याचा स्फोट झाल्यानंतर त्या आवाजानं आणि त्याबरोबर सुटलेल्या गंधकाच्या त्या वासामुळं दिवाळी आलेली आहे हे जाणवून जायचं. फटाक्याचा तो चिरपरिचित वास जो वर्षभर त्यावेळी साधारणतः येत नव्हता. फटाके हे फक्त दिवाळीपुरतेच उडताना दिसायचे किंवा त्याची दुकानं दिसायची. हा मी सांगतोय तो सत्तर ऐंशीच्या दशकातला काळ. आता कुठल्या ना कुठल्या निमित्तानं सातत्यानं फटाके उडत असतात, फटाक्याचे आवाज कानावरती येत असतात, फटाक्याचा तो गंधकाचा वास दरवळत असतो. आता फटाक्यांचं अप्रूप वाटत नाही आणि कदाचित त्यामुळेच प्रदूषणाची ओरड वगैरे सुरू झाली असेल. पण मी सांगतोय ते सत्तर ऐंशीच्या दशकामध्ये फटाके हे फक्त दिवाळीला दिसायचे, दिवाळीला फुटायचे. मध्ये आधी अगदीच कुणा थोडा मोठ्याचं श्रीमंताचं लग्न असलं तरच थोडेसे फटाके वाजायचे. बाकी आजच्यासारखे सर्रास फटाके तेव्हा इतर वेळी दिवाळी सोडून उडत नव्हते, जाणवत नव्हते, त्यांचा गंधकाचा तो वास जाणवत नव्हता. आणि मग या सहामाही परीक्षाचा शेवटचा पेपर देऊन घरी आल्यानंतर आमच्याही मग लगबग सुरू व्हायची, घरच्यांकडं फटाकड्यांची मागणी सुरू व्हायची. आणि मग सुरुवात म्हणून काही टिकल्याच्या बंदुका, टिकल्या आमच्यासाठी संमत व्हायचं एवढं बिल, आणि मग आम्ही ते बंदूक घेऊन टिकल्या उडवत दिवाळीची सुरुवात करायचो.
ते दिवस शोलेसारख्या चित्रपटांचे होते, त्यामुळे बंदुकांना खूप मान होता. बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या बंदुका तेव्हा छोट्या छोट्या रिव्हॉल्वर्स टिकल्या उडवण्याच्या यायच्या. मला आठवतंय काळ्या कलरच्या त्या बंदुका जास्त असायच्या. त्यानंतर स्टीलच्या यायला लागल्या किंवा स्टीलचं पॉलिश असलेल्या तशा पद्धतीच्या बंदुका बाजारात यायला लागल्या, दिसायला लागल्या. ठोकळेबाज लाकडाच्या लांब बंदुका सुद्धा बाजारामध्ये मी बघितल्यात, मात्र त्या मला कधी मिळाल्या नाहीत. इच्छा खूप असायची, पण त्या मोठ्या दुनळीच्या बंदुका मला कधी घरच्यांनी घेऊन दिल्या नाहीत. आणि दिवाळी एक दहा दिवसावर आल्यानंतर म्हणा, आठवड्यावर आल्यानंतर म्हणा, पाच सहा दिवसावर आल्यानंतर म्हणा, म्हणजे वसुबारस, घरचे मग फटाके घेण्यासाठी मग आम्हाला घेऊन निघायचे बाहेर खरेदीसाठी. नाथ चौकामध्ये रेळेकरांचं दुकान होतं कॉर्नरला. आज जिथं मंगळवेढेकरांचा कपड्यांचा स्टॉल आहे मोठा, कपड्यांचं मोठं ते शोरूम उभारलंय, तिथं असं लंबुळकं असं रेळेकरांचं जनरल स्टोअर होतं आणि तिथं ते फटाक्याचा स्टॉल लावायचे. आमची ओळख असल्यामुळे त्यांच्याशी आम्हाला थोडंसं उधारीवर मिळायचं म्हणा, किंमत कमी केली जायची म्हणा, म्हणून आम्ही त्याच दुकानी जाऊन फटाके खरेदी करायचो. मी आणि आजी एक शांत वेळी रात्रीच्या दुकानी त्या जायचो संध्याकाळी आणि फटाके निवडायचो. म्हणजे काय काय खास करून माझ्यासाठी फार मोठ्या आवाजाचे फटाकडे घेतले जात नव्हते किंवा लहान असेपर्यंत. मोठेपणी अर्थात फटाक्यांची तेवढी आवड राहिलीही नाही आठवी नववी नंतरच्या वयात, किंवा मग जर काही उडवलेच तर ते स्वतः आणून तेवढ्यापुरतं. पण लहान मी सांगतोय ते तिसरी चौथी या वयापासूनची गंमत. आणि मग आजीबरोबर जाऊन सोबत एक पिशवी घेतलेली असायची आणि मग फटाक्यांची निवड, मग त्यातल्या त्यात काय भुईचक्कर, झाड, लवंगी बारक्या फटाकड्या असाच साठा गोळा केला जायचा. फुलभाज्या या गोष्टी सगळ्या ते मटेरियल जे काही घेतलेलं असायचं तो खजिना, खजिना म्हणूया आता, कारण त्यावेळी तो खजिनाच वाटायचा त्या फटाकड्या म्हणजे. आणि ते घेऊन आम्ही घरी यायचो. त्यावेळेचा माझा रुबाब म्हणजे अवर्णनीय असायचा. सगळ्यांनी माझ्याकडे बघावं आणि मी किती फटाकड्या घेतल्यात हे सगळ्यांना जाणवावं या तोऱ्यात माझा गल्लीमध्ये प्रवेश असायचा. आणि मग घरी आल्यानंतर एक आमच्यात पीप होतं, त्या पिंपामध्ये ते फटाकडे सुरक्षित ठेवले जायचे. ते मग ऐन नरक चतुर्दशी किंवा वसुबारस वगैरे अशा टप्प्यावर थोडे थोडे मला घरचे उडवण्यासाठी द्यायचे. ती एक मजा असायची.
फटाक्यांचं खरं आतिषबाजी इतरांची दिसायची किंवा मी करायचो असं म्हणा नरक चतुर्दशीला. पहाटं पहाटं त्या अंधारल्या वेळी उठून अभ्यंग स्नान करून नवे कपडे घालून कधी एकदा फटाके उडवायला पळतोय असं व्हायचं. आणि मी ते फटाके घेऊन म्हणजे घरचे त्यातले काही थोडे सॅम्पल्स काढून द्यायचे मला एका ताटामध्ये वगैरे, आणि त्या दिवशीचा तो कोठा तेवढंच उडवायचं त्या दिवशी. आणि मग ते घेऊन जाऊन दारात बसायचो आणि ते फटाके उडवायचो, इतरांचे उडवलेले फटाकडे बघायचो. एक धमाल असायची ती, सगळ्या मित्रांनी गल्लीतल्या नवीन कपडे घातलेले असायचे, सगळ्या गल्लीमध्ये सडा रांगोळ्या असायच्या, आकाशदिवे लटकलेले असायचे. ते लहान वय भावूक होतं, त्याला जाणवायचं हे सगळं आनंद जो आहे तो पटकन टिपता यायचा, टिप कागदासारखं होतं ते वय. आज त्या मानानं इतके आपण भावूक होत नाही, त्या दिवाळीच्या त्या वातावरणाशी समरस होत नाही म्हणा, तेवढी दिवाळी ती आपल्या अंगावरती येत नाही म्हणा, तेवढी ती दिवाळी जाणवत नाही म्हणा, फील होत नाही. कदाचित आपल्यातला लहान मूल निरागसता आनंद शोधण्याची ती वृत्ती आपण गमावली आहे असंही समजूयात, पण ते खरे दिवस होते. अगदी वाया गेलेल्या फटाके सुद्धा मग उकलायच्या आणि त्या बराच वेळ मग आम्ही उडवत मित्र मित्र बसायचो. म्हणजे अक्षरशः त्यासाठी सुद्धा प्रत्येकाच्या दारादारात जाऊन त्या वाया गेलेल्या फटाकड्या, फुसक्या निघालेल्या फुसक्या फटाक्या गोळा करून आणायच्या आणि त्या एकत्र करून त्यातली दारू बाहेर काढायची एखाद्या कागदावर आणि ती पेटवून द्यायची. यात सुद्धा मजा वाटायची. फार सुंदर हे दिवस होते दिवाळीचे, फटाक्यांच्या आतषबाजीचे. कुणाच्या दारामध्ये फटाक्यांचे किती कागद साचतात यासाठी सुद्धा स्पर्धा चालायची. म्हणजे ज्याच्या दारामध्ये जास्त कागद आहेत त्यांनी जास्त फटाके उडवले असं त्यातून सिद्ध व्हायचं. म्हणून मग इतरांच्या दारातले काही फटाक्यांचा कागदाचा कचरा पायाने ढकलत आपल्या दारामध्ये आणायचा, हाही आमचा खटाटोप असायचा. आणि झाडूवाल्यांनी लवकर आपलं दार झाडू नये अशीही त्यावेळी मनोमन आम्ही प्रार्थना करायचो की जेणेकरून आम्ही उडवलेले फटाकडे इतरांना दिसावे. फटाक्यांचे प्रकार सुद्धा त्यावेळी काही ठराविक होते. ॲटम बॉम्ब, ते लक्ष्मी तोटा आमच्या वेळी प्रसिद्ध होता, लक्ष्मीचं चित्र असलेला. अर्थात देवतांचं विडंबन होतं वगैरे त्या लहान वयात आम्हाला काही कळायचं नाही, पण लक्ष्मी तोटा, चिमणी छाप तोटा मला आठवतोय. कणकावळे असायचे, भुसनळे असायचे, लवंगी फटाकड्या छोट्या छोट्या असायच्या. आमच्या घरासमोर कोर्ट, त्या कोर्टाच्या पाठीमागे जी चीप आहे तिथं शोभेची मातीची झाडं मिळायची. मातीची म्हणजे ब्रँडेड कंपन्यांची झाडं नव्हती ती, तर स्थानिक पंढरपूरच्या दारुगोळा बनवणाऱ्या कलाकारांनी बनवलेली ती झाडं असायची. असा गोल गट्टू असायचा आणि ती झाडं खूपच आकर्षकपणे उडायची. त्यामुळं पंढरपूरकरांचा ओढा जास्त त्या झाडांकडे असायचा, ती झाडं खरेदी करण्याकडं. गोल मातीचे टप्पू असायचे आणि त्याच्यावर एक कागद चिटकवलेला आणि आत दारुगोळा भरलेला असायचा. ही झाडं खूप सुंदर पद्धतीने उडायची. त्या मानानं ब्रँडेड कंपन्यांची झाडं एका अर्ध्या मिनिटात फुस करून संपून जायची. पण ह्या झाडांचा दबदबा पंढरपुरामध्ये त्यावेळी खूपच चांगला होता. दोरीवरची रेल्वे हे मला खूप आवडणारा प्रकार. मी इतरांना उडवताना बघायचो, माझ्या घरची मला ती कधी कधीच उडवू दिली नाही. माझ्या नंतर मग सातवी आठवी नंतरच्या वयामध्ये स्वतः स्वयंभू झाल्यानंतर मी माझ्या पद्धतीने उडवली, पण लहान असेपर्यंत मला त्या रेल्वेला घरच्यांनी हात त्यांच्या मते ती कुठेही मग दोरी तोडून कधी जाऊ शकते, कोणाच्याही अंगावर, कोणाच्या घरात जाऊ शकते, असा तो प्रकार होता. त्यामुळे ती रेल्वे मला कधी त्यांनी उडवू दिली नाही. बाकी मग जास्त जोर आमचा लवंगी फटाकड्यावर असायचा, आमचा मित्रांचा सगळ्या, की त्या सुट्ट्या करायच्या त्यातल्या त्यात, म्हणजे वेळ भरपूर वेळ मिळायचा उडवायला. माळ फटाक्यांची लावल्यानंतर ती अर्ध्या मिनिटात संपून जायची तडतड करून, पण त्याच फटाकड्या सोडून सुट्ट्या सुट्ट्या उडवायला मात्र बराच वेळ, म्हणजे एक एक माळ जवळजवळ दहा पंधरा मिनिटं जास्तच पुरायची. खूप धमाल हे दिवस होते फटाक्यांचे, फटाक्यांच्या आतषबाजीचे. दिवाळीच्या निमित्तानं हे जे घटक आपण बघित बघतोय सध्या, फटाके असतील, आकाशदिवे असतील, रांगोळ्या असतील, फराळ असेल, दिवाळी अंक असतील, नवीन कपडे असतील, याबद्दल आपण यापुढेही चर्चा करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात. दिवाळीच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.